गेल्या काही दिवसांपासून पालघर जिल्ह्यातील राजकारणात खळबळ माजवणारी मोठी बातमी आता पाहूया गडचिंचल्याच्या साधू हत्याकांड प्रकरणातील घटनास्थळी उपस्थित राष्ट्रवादी शरद पवार गटाचे स्थानिक नेते माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी यांच्यावर भाजपाच्या अनेक नेत्यांकडून टीकेची झोड उडवत घटनेचे मुख्य आरोपी म्हणून ताशोरे ओढले होते मात्र याच काशीनाथ चौधरी यांचा हजारो समर्थकांसह डहाणू येथे पालघरचे खासदार हेमंत सावरा आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या उपस्थितीत विशाल शक्ती प्रदर्शन करत भाजपामध्ये पक्ष प्रवेश केला यावेळी अनेक गावांचे सरपंच यांनी देखील प्रवेश केला होता खरं म्हणजे काशीनाथ चौधरी यांचा सायवन परिसरात दांडगा जनसंपर्क असून मजबूत वर्चस्व देखील आहे त्यामुळे भाजपामध्ये देखील ताकद वाढली होती मात्र साधू हत्याकांड घटनेमध्ये काशीनाथ चौधरी यांची भाजपाकडून टीकेची झोड उडाल्याने पक्ष प्रवेशानंतर पुन्हा कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर पसरला ज्यामुळे अखेर या प्रकरणात वरिष्ठ नेत्यांकडून दखल घेण्यात आली व स्थगितीचे पत्र जाहीर करावे लागले एकूणच लोकसभेच्या वेळी चौधरी यांनी भाजपला मदत केल्याची चर्चा सुरू होती त्यामुळे येत्या काळात भाजपमध्ये प्रवेश करणार अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत दे होती मात्र एकीकडे साधू हत्याकांडमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपींमध्ये काशीनाथ चौधरी यांचे नाव नसतानाही त्यांच्यावर भाजपाकडून आरोप करण्यात येत होता तर पक्ष प्रवेश करून भाजपाने एका दगडात दोन पक्षी मारण्याचे काम केले आहे का अशी चर्चा देखील होत आहे म्हणजे काशीनाथ चौधरी यांचे राजकीय अस्तित्व संपवण्याचा तर डाव नाही ना जर साधू हत्याकांडमध्ये आरोपी नव्हते तर मग त्यांच्यावर आरोपाचे खंडन करून पक्ष प्रवेशाला स्थगिती दिली नसती तर दुसरीकडे जर आरोपी होता तर मग गुन्हा का दाखल केला नाही असा सवाल उपस्थित होत आहे काशीनाथ चौधरी तसे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पालघर जिल्ह्यातील एक तरुण तडबदार नेते मात्र भाजप प्रवेशानंतर लगेचच विरोधी पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी यात सुप्रिया सुळे असतील रोहित पवार असतील यांनी देखील आमच्या पक्षात असताना आरोपी म्हणत होता मात्र भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आरोप करणारे गेले कुठे असा सवाल देखील उपस्थित केला आहे आणि लगेच भाजपच्या वरिष्ठांनी पत्र जाहीर करून चौधरी यांचे पक्षप्रवेशवर स्थगिती दिली यामुळे भाजपचे जिल्ह्यातील नेत्यांनी चौधरी यांचा पक्षप्रवेश करण्याची घाई केली की मग विकेट पाडली यावर आता आपले काय म्हणणे आहे कॉमेंट्समध्ये जरूर सांगा परंतु या संपूर्ण घटनाक्रमानंतर दोन दिवसापासून काशीनाथ चौधरी यांचे कुटुंब माध्यमांसह सोशल मीडियाच्या बातम्यांमुळे विपरीत परिस्थिती सामोरे जात आहेत व आपण साधू हत्याकांडात निर्दोष असूनही वारंवार या प्रकरणात नाव ओढत असल्याने संताप व्यक्त करत धक्का बसलेल्या काशीनाथ चौधरी यांनी अखेर पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेत भाऊक होत काशीनाथ चौधरी काय म्हणाले पाहूया दोन दिवसापूर्वी माझा भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश झाल्यानंतर पाच वर्षापूर्वी झालेल्या साधू हत्याकांडाच्या परत संबंध जोडला गेला आणि या अतिशय संवेदनशील अशा घटनेसंदर्भात माझी भूमिका मांडण्यासाठी मी आज या ठिकाणी आहे आलेल्या सर्वच माध्यमांचं मी मनापासून स्वागत आणि आभार व्यक्त करतोय पाच वर्षापूर्वी कोरोना काळामध्ये जी साधू हत्याकांडाची दुर्दैवी घटना घडली अतिशय संवेदनशीलचा विषय आणि या संपूर्ण घटनेचा तपास हा झालेला आहे आणि त्या संदर्भातली सगळं इन्व्हेस्टिगेशन होऊन चार्जशीट सुद्धा दाखल झालेली आहे या प्रकरणामध्ये मी साक्षीदार म्हणून आहे या प्रकरणाशी माझा काही एक दुसरा संबंध नाही मी या प्रकरणामध्ये साक्षीदार म्हणून सा, सरकारने मला पोलीस संरक्षण सुद्धा दिलेलं आहे पण हे करत असताना माझ्यावरती कालपासनं समाज माध्यमावरती आणि माझी प्रतिमा अतिशय मलिन केली जाते समाजामध्ये की त्या अत्यंत संवेदनशील आणि दुर्दैवी अशा साधू हत्याकांडाशी माझा थेट संबंध आहे मी मुख्य आरोपी आहे असा संबंध जोडला गेला आणि त्या संदर्भातल्या माझी प्रतिमा मलिन झालेली हो आहे या घटनेशी जो काही घटनाक्रम आहे ते मी माझ्या जबाबामधल्या सगळ्या मा चौकशी एजन्सीला दिलेल्या आहेत आपल्या सगळ्या माध्यमांना सुद्धा मी दिलेला आहे या प्रकरणामध्ये माझं कालपासून माझं कुटुंबीय आम्हाला सगळ्यांना प्रचंड मानसिक त्रास होत आहे काही संबंध नसताना मी एका दुर्दैवी घटनेला तिथं सगळ्यांना वाचवायला गेलो पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि अशा दुर्दैवी घटनेला मला तिथं आरोपी बनवण्याचं आणि माझं पूर्ण कुटुंबीय याच्यामध्ये अत्यंत खूप वेदनादायी हा आमच्यासाठी आहे माझा मुलगा मुलगा माझा मुंबईला खुलीच ना तो मला फोन करून सांगतो पप्पा माझा मित्र तुझा बाप गुन्हेगार आहे खुणी आहे त्याने पैसे खालेत का त्याने पक्षाकडनं पैसे दिलेत का असे करून त्याच हॉस्टेलला राहणं कठीण झालंय त्याच्या आज पेपर आहे काल पेपर होता आज तो पेपर द्यायला जात नाही राजकारण राहिले एका दुसऱ्या बाजूला मला राजकारणात संपवायचं सण संपू द्या मला काही म्हणणं नाही परंतु माझ्या कुटुंबाला जो त्रास होतोय ती भूमिका मांडण्यासाठी मी आज इथं आहे की अत्यंत प्रामाणिकपणाने मी काम करतोय आणि आज जे माझ्या कुटुंबाला जे भोगावं लागतंय खास करून माझ्या मुलांना माझी छोटी मुलगी आहे सात वर्षाची ती टीव्हीवर बघून रडते मला विचारते पप्पा मी काय चालू आहे तुम्हाला का सारखं दाखवताय सांगतायत माझा मुलगा सतरा वर्षाचा आहे मुंबईला पहिल्यांदा तू गेलाय हॉस्टेलला त्याला तिथं मित्र चिडवतात त्याच्या हॉस्टेलच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळं गाण्यासाठी दे कमेंट देत आमचं सगळं मुश्किल केलेलं माझ्या मुलांचं ठीक आहे माझं व्यक्तिगत मी सगळं फेस केलं असतं मी अत्यंत संघर्षातून आलेला कार्यकर्ता आहे अत्यंत प्रामाणिकपणाने काम करतोय परंतु या राजकारणासाठी माझं आक राजकीय करिअर उद्ध्वस्त झालं तरी चालेल परंतु यामध्ये माझे कुटुंब माझी मुलं भरडली जात आहे मी सगळ्यांना आज जोडून विनंती करतोय की या अत्यंत संवेदनशील अशा विषयामध्ये मेथ्या महंत साधूंना जे पूजनीय आहे आमचं दैवत आहे त्यांना पोलिसांच्या विनंतीवरून मी वाचवायला गेलो आणि जर एखाद्या अशा अडचणीच्या ठिकाणी कोणाला मदतीसाठी गेलं आणि तो गुन्हा असेल तर मी त्यांना मदतीसाठी गेलो होतो आणि याच्यामध्ये माझं कुटुंब भरडलं जात आहे मी खरंच मनापासून सगळ्यांना विनंती करतोय की याच्यामध्ये प्रचंड मानसिक त्रास होतोय राजकारण एका बाजूला परंतु इथे माझं कुटुंब भरडलं जातंय एवढीच माझी विनंती सगळ्यांना आहे कृपया याच्यामध्ये वेगळा रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की याला वेगळा कुठला रंग देण्याचा प्रयत्न करू नये धन्यवाद धन्यवादांचे नव्हते की त्याच बातम्या ज्या आहेत त्या प्रसारमाध्यमांवर आल्या भाजपमध्ये प्रवेश करणार नाही आरोप आणि आरोपी ह्याच्यामधला तो फरक आहे आणि त्याच्यामध्ये त्या काळामध्ये कुठले आरोप झाले आता कुठले त्याच्यात मी प्रवेश करतोय असं नाही सगळ्या चौकशी चौकशी पूर्ण झालेल्या आहे सीआयडीने चौकशी केलेली आहे त्याच्यामध्ये चार्जशीट सुद्धा दाखल झाले आहे त्याच्यामध्ये मी आरोपी असण्याचं कारणच नाही या बाबतीत मला काहीच म्हणायचं नाही आता ज्या पक्षातून आपण इथे प्रयत्न केला त्या पक्षाच्या काही

ज्यावेळेस पक्षाच्या करून तुम्हाला स्थगिती देण्यात आले आहे ज्यांनी तुमचा पक्ष प्रवेश करून घेतला ज्या पक्ष प्रवेशामध्ये स्वतः पालघरचे खासदार उपस्थित होते जिल्हा अध्यक्षाच्या मार्फत हा पक्ष प्रवेश झालेला आहे दे स्थगिती मिळाल्याच्या नंतर तुमच्या काय प्रतिक्रिया दिल्या नाही माझं अजून त्यांच्याशी कोणाशी बोलणं झालेलं नाही मी माझ्या कुटुंबासोबत आहे आम्ही सगळेच अत्यंत या धक्कादायक या सगळ्या परिस्थितीवरती मी अजून कोणाशीच बोललेलो नाही आणि या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यावरती मला कुठलीही स्टेटमेंट द्यायचं नाही तुम्ही ज्यावेळेस भाजपामध्ये पक्षप्रवेश केला होता कारण सुरुवातीला भाजपांनी तुम्हाला आरोपीच्या सुंदऱ्यामध्ये उभा केल्या त्याच्या अनेक टीका सुद्धा ओढवल्या होत्या आणि पुन्हा भाजपमध्ये पक्ष प्रवेश झाल्याच्या नंतर नेमकी तुमची कुणासोबत चर्चा झाली होती आणि त्यावेळेस ह्या सर्व प्रकरणाचा संदर्भ कुठेतरी तुम्हाला विचारला गेला होता त्या भाजप पक्ष प्रवेशाच्या वेळेस स्थानिक भाजपाच्या नेतृत्वाशी माझी चर्चा झाली होती आणि त्या प्रकरणाशी काही संबंध नव्हता त्यावेळेस आरोपांबद्दल माझं काही म्हणणं नाही आणि मी कुठल्याही दबावामध्ये हा पक्ष प्रवेश केलेला नाही मी स्वखुशीने मी माझ्या पूर्ण विचारांती तो पक्ष प्रवेश केलेला पुढची भूमिका कशी माझी पुढची भूमिका काय नाही माझी भूमिका हीच आहे कि जे माझे या प्रकरणाशी थेट गुन्हेगार म्हणून संबंध जोडला जातोय आणि त्याचा माझ्या आता कुटुंबावरती प्रचंड विपरीत परिणाम होतोय माझ्या मुलांना शाळेत जाणं मुश्किल झालेलं आहे माझ्या माझ्या मुलाला कॉलेज सोडणं आता त्याला कॉलेज सोडावं लागतं त्याला हॉस्टेल सोडावं लागतंय आमच्या राजकारणाचा त्याच्या काय संबंध आहे आणि तो मुंबईला राहतोय एवढं वाईट एखाद्या बापाबद्दल जर मुलाला त्याची तिथं दीडशे किलोमीटर आहे सतरा वर्षाचा अजून तो सज्ञान नाही आणि अशा मुलाला जर त्याच्या बापा बद्दल त्याचे मित्र त्याच्याशी कोणी बोलायला तयार नाही काय अवस्था असेल बाप म्हणून माझी आयुष्यभर मी ते कस घेऊन फिरणार का आता ही लढाई माझी माझ्या मुलांसाठी आहे राजकारणे राहिलं बाजूला त्यामुळे राजकीय भूमिकेबद्दल मी इथं बोलायला आलेलच नाही माझी कौटुंबिक पार्श्वभूमी माझ्या कुटुंबाला होणारा त्रास हे मांडायला मी इथं आलेला आहे किंवा माझं या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली होती आणि मी त्यांच्या सांगण्यावरून मी पक्ष प्रवेश केला काय भूमिका असणार आहे मी अजून कार्यकर्त्यांशी कुठल्याही प्रकारे संवाद साधलेला नाही कालपासून हे सगळं मी मीडियामध्ये बघतोय समाज माध्यमांमध्ये बघतोय आणि मलाच तो धक्का बसलेला आहे मी अजून कार्यकर्त्यांसमोर गेलेलो नाही मी माझ्या सध्या कुटुंबाला सांभाळायचा प्रयत्न करतोय कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत कारण की मी त्यांच्या सोबत आहे मला विश्वास आहे विश्वा कार्यकर्ते माझ्यासोबत राहतील या सर्व प्रकरणामध्ये भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा झाली आहे माझी कोणाशी काही चर्चा झालेली नाही माहिती समोर अशी येते की आपली एका वरिष्ठ नेत्याची बैठक झाली त्यांनी आपल्याला जिल्हा परिषद अध्यक्ष पदाचं आश्वासन दिलं होतं तसंच दोन हजार एकोणतीस ला उमेदवारी देऊ असं आश्वासन देखील दिलं होतं त्यानंतर हा प्रवेश झाल्याचं सांगितलं जात माझं वरिष्ठ भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याशी चर्चा या संदर्भात झालेली नाही अशा कुठलाही शब्द नाही मी काम करणारा कार्यकर्ता आहे सर्वसामान्यामध्ये जाऊन तळागाळा मध्ये काम करणार आहे ते सत्तेच्या सोबत राहून त्या कामामध्ये लोकांपर्यंत पोचणं सार्वजनिक योजना लोकांपर्यंत पोहोचणं हा एवढाच स्वच्छ हेतू माझा होता, कि आ, होता मा की ज्या मोदी साहेबांच्या राज्य सरकारच्या ज्या चांगल्या योजना आहेत त्या योजना घेऊन लोकांपर्यंत जावं त्या लोकांच्या अडचणी दूर कराव्यात एवढाच प्रामाणिक हेतू होता माझा असं सुद्धा सांगितलं नाही ते मला माहित नाही दुसरं कोणाचं काय म्हणणं असेल त्याच्यावरती मी कसं कमेंट करणार आता पुढची रणनीती तुमची काय काहीच नाही माझी रणनीती काहीच नाही माझं म्हणणं एवढंच आहे की त्या दुर्दैवी घटनेमध्ये मी साक्षीदार आहे आणि माझा एवढाच संबंध आहे की मी त्यांचा त्या ते निष्पाप साधूंचा जीव वाचवण्यासाठी पोलिसांच्या विनंतीवर गेलो आणि तेवढाच माझा त्या ते घटनेशी संबंध आहे परंतु मला त्या घटनेमध्ये आरोपी बनवण्याचं काम समाज माध्यमाने आणि माझं माझं जे वर्णन या पूर्ण समाजामध्ये केलं जातं ते अत्यंत ते धक्कादायक आहे आणि त्याचा खुलासा करण्यासाठी मी माझं भूमिका मांडण्यासाठी मी इथं ज्या वेळेस गडकिंतीचे प्रकरण त्यावेळी परिस्थिती काय होते तुम्ही तिथं घाब होत मी सगळी ती माझं स्टेटमेंट ही सीआयडीच्या तपासाकडे दिलेलं आहे माझं स्टेटमेंट मी सगळे आपल्याकडे पोचवलेलं आहे मी पोलिसांच्या विनंतीवरनं त्या घटनास्थळी गेलो एका अहवाला नंतर उपस्थित होता तुमच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलेला आहे आणि त्यानंतर या संदर्भातली चौकशी आहे की सीबीआय करावी अशी त्या अहवालात मी या, या देशातल्या कुठल्याही चौकशी एजन्सीच्या समोर जाऊन चौकशीला समोर जायला मी तयार आहे सीआयडीने केले सीबीआयची चौकशी अजून दुसरी कुठली असेल मला काही हरकत नाही मी त्याच्या समोर जायला तयार आता भारत परिषद किंवा संघ किंवा इतर आजोबा काही पदाधिकारी हे तुमच्यावरती सातत्याने आरोप करत सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना काय आवाहन करणार मी सगळ्यांना अतिशय हात जोडून आवाहन करेन की यामध्ये माझं कुटुंब प्रचंड वेदनेमध्ये आहे या प्रकरणाशी आणि माझा एक साक्षीदार म्हणून त्यांचा जीव वाचवण्यासाठी एक मानवतेच्या दृष्टिकोनात मी तिथे गेलो एवढा माझा संबंध आहे आणि मी सगळ्यांना विनंती करेन की याचा वेगळा अर्थ काढून माझ्या कुटुंबाला मला बदनाम करण्यात येऊ नये एवढीच मी विनंती करतो आपण आता सांगितलं की